मुरगुड येथील पत्रकाराला जीवघेणी मारहाण झाल्याप्रकरणी भुदरगड तालुक्यातील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांच्याकडून आज भुदरगड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. पत्रकाराला मारहाण करणाऱ्या शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुख राजेखान जमादार यांचा जाहीर निषेध करत कडक कार्यवाही करून जिल्हाध्यक्ष पदावरून हकालपट्टी करण्याची मागणी निवेदनाद्वारे देण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा उपप्रमुख प्रकाश पाटील, काँग्रेस कार्याध्यक्ष गजानन चव्हाण, शरद पवार गट तालुका अध्यक्ष धनराज चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष मानसिंग देसाई, काँग्रेस युवक शहराध्यक्ष नितीन बोटे, जिल्हा सरचिटणीस के के भारतीय, कॉम्रेड सम्राट मोरे, रामभाऊ कळंबेकर, युवासेना तालुका अध्यक्ष स्वप्नील कदम, ऊर्जा क्रिएशनचे अध्यक्ष स्वप्नील साळुंखे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. पत्रकार इंद्रजित मराठे त्याचबरोबर सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. न्यूजशाही कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.